नमस्कार मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गट आता संगनमताने भ्रष्टाचार करू लागला आहे. पंढरपूर मोहोळ पालखी मार्गावर सोलापूरमधील भाजप नेते रमेश माने आणि एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चरण चौरे यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून अवघ्या 2 किलोमीटर क्षेत्रातील जमिनीतून भूसंपादनाच्या नावाखाली 1400 कोटी रुपये लाटल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना उपनेता सुषमा अंधारे यांनी केला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. सुषमा अंधारे यांच्या खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर सुषमा अंधारे यांनी आज पत्रकार परिषदेत या संपूर्ण प्रकरणाची कागदपत्रे दाखवली. या प्रकरणातील पीडित शेतकरी मारुती सुखदेव यांनाच अंधारे यांनी पत्रकार परिषदेत आणले होते. माने यांची जमीन या प्रकल्पात जाऊनही त्यांना मोबदला दिला गेला नाही असे त्या म्हणाल्या. एवढंच नाही तर जमिनीतून भूसंपादनाच्या नावाखाली 1400 कोटी रुपये लाटल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना उपनेता सुषमा अंधारे यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.